सर आलाय, तुला बघतोच आता हं, बाहेर गेल्यावर, शाळा सुटल्यावर. काय सांगतोय सर आले सर आले सारखं सांगतोय. सर सर घेतात रात्रीची शाळा, सरांचं तोंड आहे काळा आणि तुझं तोंड काळा आहे.
ओम नम शिवाय. शिंदे सर, आपण आलेले आहे रात्रीची शाळा. हम्म. आज कांताबाई मॅडम नाही आली वाटतं. काय कोण म्हटलं रे? हा, कोण तो म्हटला? हा तो
नाही.
तुम्ही माझे दोन विद्यार्थी आहात. रात्रीची शाळामध्ये तुम्ही दोन विद्यार्थी येता, चांगली गोष्ट आहे, येत राहा. पर म्हणता म्हणता पार माझी इज्जत काढता. रात्रीची शाळेत म्हणता तू रात्रीची शाळा, आणि तू म्हणतोय मला काळा. अरे कसं मला उद्या मॅडम भेटेल का बाळा? वाईट वाटतं रे काळा. कधी ना धोका देणारा म्हणजे हा कलर असतो काळा. अरे रात्रीची शाळा, तू म्हटला मला काळा, असू दे काळा म्हणलं, काळ्याला काळा न म्हणणार म्हणजे काय होणार? तू नको माझे काळा विद्यार्थी असं टेन्शन घेऊ. भेटेल तुला पण गोरी, मला पण गोरी. हा तर जाऊ दे, ह्यांनी आपली इज्जत काढली. आपण ह्याला एक वाक्य, एक अंक म्हणा सांगू. तू म्हण रे.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ.
अरे तू उजळणी म्हणा लागली, मी तुला बे एक बे म्हणा लावलं. म्हण बे एक बे किती?
एक दोन चार.
बे दोन चार. आणि बे बे एक बे बे दोन चार, बे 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 दोन किती? ह्याच्यामुळे आपल्याला तो काळा म्हणतोय. तूच आहे गोरा आणि आहे काळा काळा.